पहिल्यांदा असलेली गरीब व घरगुती गाय विकायची आहे. पंधरा दिवस बाकी आहे अजून तिला. ठिकाण nevasa khurd, ahilyanagar. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी ऐंशी चाळीस सत्त्याण्णव. सदर गाय विकायची आहे. पहिलं रू आहे. तेवीस तारखेला नऊ महिने पूर्ण होतात. घरगुती पिळण्यासाठी उत्तम पहिलं रू गाय आहे. तेवीस तारखेला नऊ महिने पूर्ण होतात. अशा प्रकारची गरीब गाय आहे. ज्याला पाहिजे असेल त्याने संपर्क करा. मोबाईल नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी ऐंशी चाळीस सत्त्याण्णव.